श्री संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने यवतमाळ शहरातील थोर पुरुषांच्या पुतळा परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यवतमाळ राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त स्वराज्य सप्ताह राबविण्यात येत आहे. संत गाडगे महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून यवतमाळ शहरातील थोर महात्म्यांच्या प्रतिमेचे तसेच पुतळ्यांची आणि परिसरातील स्वच्छता करण्यात आली. या स्वराज्य सप्ताहामध्ये राष्ट्रवादीच्या महिला पदाधिकारी आणि नगर परिषद अग्निशमन तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी या सहभागी झाले होते.
सांगा ते.
राष्ट्रवादी शहर आघाडी आणि जिल्हा आघाडी याच्या वतीने स्तुत्य असा उपक्रम आम्ही राबवत आहोत. सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांची स्वच्छता अभियान हाती घेतला आहे आणि सकाळी सात वाजल्यापासून आमचे सर्व शहराच्या महिला पदाधिकारी आमच्यासोबत धडा धडाडीने कार्य करत आहे. आमच्या जिल्हाध्यक्ष सुनैनाताई यवतकर आणि शहर अध्यक्ष अबोलीताई देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून हा का पूर्ण उपक्रम राबवला आहे. आणि आम्हाला सगळ्यात मोठं जे सहकार्य मिळालं, महात्मा ज्योतिबा फुले कॉलेजची विद्यार्थी सेना सुद्धा आमच्यासोबत आहे आणि तसेच नगर परिषदचे सगळे पद कर्मचारी यांनी सुद्धा आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. धन्यवाद.
आदरणीय दादा आदरणीय तटकरे साहेब आणि आदरणीय रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने यवतमाळ शहरातील सर्व थोर महापुरुषांच्या पुतळ्याच्या स्वच्छतेचं अभियान राबवत आहोत. कारण स्वराज्य सप्ताह आम्हाला आलेला आहे. स्वराज्य सप्ताहामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवानिमित्ताने आम्ही सप्ताह राबवतोय. मात्र उद्या दिनांक तेवीस रोजी आम वैराग्यमूर्ती गाडगे महाराज यांच्या जयंती निमित्ताने हा उपक्रम, स्तुत्य उपक्रम आम्ही पक्षाच्या वतीने आणि सर्व पदाधिकारी उत्साहाने राबवितो आहोत. आतापर्यंत आम्ही सहा पुतळ्यांची स्वच्छता केलेली आहे आणि आता मी जाजू चौकामध्ये वीर भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या पुतळ्याजवळ येऊन स्वच्छता आणि पुतळ्याची स्वच्छता सोबतच आवाराची स्वच्छता सुद्धा करत आहोत.